नमस्कार, आज मी kairiche lonche पारंपरिक पद्धतीने कसे बनवतात ते मी दाखवणार आहे. त्यासाठी मी ही बाजारातून 2 किलो कैरी कापून आणली आहे. मला ही बाटसहित कापायची होती म्हणून मी बाजारातूनच कापून आणली आहे. ही राजापुरी कैरी आहे आणि लोणच्यासाठी राजापुरी कैरी चांगली असते, कारण ती खूप आंबट नसते आणि ती कैरी बघून घ्यायची असते, म्हणजे नरम नाही, कडक पाहिजे आणि आतून कापल्यानंतर पिवळी नसली पाहिजे. आणि ही बाटसहित मी का कापली, कारण वर्षाच्या शेवटपर्यंत हे लोणचं चांगलं कडक राहतं, फोडी ह्या कडक राहतात, म्हणून बाटीसहित कापलेलं जास्ती चांगलं. पण तुम्ही घरी कापलात, साधं कापलात तरी काही हरकत नाही, इतर कैऱ्या वापरल्या तरीही काही हरकत नाही. मी कापण्याच्या आधी ह्या कैऱ्या स्वच्छ धुवून घेतल्या, पुसून घेतल्या आणि नंतर मी कापून घेतल्या. आता आपण कैरी साफ करून घेऊया, म्हणजे त्याच्या आतमधली असणारी कोय काढून घ्यायची आणि जो एक हात पापुद्रा असतो पातळ असा, तोही काढून घ्यायचा आणि कपड्याने पुसून घ्यायचा, म्हणजे त्याला पाण्याचा जराही अंश राहत नाही. असं हे पाणी ह्याच्यातलं निघून गेलं पाहिजे, असं पुसून घेऊया. आता सर्व कैऱ्या मी अशा स्वच्छ करून पुसून घेते. आता आपलं हे सर्व साफ करून झालेलं आहे. त्याच्यामधली कोय काढून आणि जो पापुद्रा होता आतमध्ये कडक पापुद्रा असतो तो काढून झालेला आहे आणि स्वच्छ पुसून साफ झालेला आहे. आता आपण ह्याला हळद आणि मीठ लावूया. त्यासाठी हे आपण आता मोठ्या परातीमध्ये घेऊया. आता मी ह्याला हळद आणि मीठ लावून घेते. त्यासाठी हळद मी ह्याच्यावरती घालते, साधारण 2 ते 3 चमचे घालते, कारण आपली कैरी जास्ती आहे म्हणून. मीठ 2 चमचेच घालते, कारण परत लोणचं बनवताना पण त्यामध्ये घालायचं असतं. मिठाने आणि हळदीने याला आता पाणी सुटेल. हे मी आता संध्याकाळी कैरी आणली, ती साफ केली आणि आता रात्री त्याला हळद आणि मीठ लावून ठेवलं आहे आणि आता त्याला पाणी सुटेल. उद्या सकाळी मी ते पाणी काढेन. आता हे सर्व मी चोळून घेते, सर्व फोडींना असं चोळून रात्रभर मी तसंच ठेवून देईन झाकून. काल रात्री आपण कैरीच्या फोडींना हळद आणि मीठ लावून ठेवलं होतं, त्याला आता पाणी सुटलं आहे. आज सकाळी आता मी ते पाणी सगळं निथळून काढून टाकेन आणि थोडं पिळून सुकं करून घेईन आणि कपड्यावरती वाळत घालते. हे आता पाणी सुटलं आहे, हे पाणी मी आता काढून टाकते. मी जेवढं पाणी काढून टाकता येईल तेवढं काढलं, तरी पण थोडं पाणी आहे म्हणून मी थोडं असं हाताने पिळून घेते. खूप पिळण्याची काही गरज नाही, कारण ह्या फोडी मी परत कपड्यावरती वाळत घालणार आहे 2-3 तास, म्हणून हाताने फक्त पिळून घेते, म्हणजे त्याच्यातलं पाणी निघून जाईल फोडींमधलं.
ह्या फोडींमधला पाणी सगळं काढून टाकलंय आणि जास्ती जे होतं ते पण मी हाताने पिळून पिळून सगळं कमी केलंय पाणी. आणि आता कोरडं होण्यासाठी कपड्यावरती मी वाळत घालते पंख्याखाली. 2 ते 3 तास मी वाळत ठेवते. आता या फोडी मी अशा सुट्ट्या सुट्ट्या करून वाळत घालते, म्हणजे जे काय थोडं बहुत त्याच्यामध्ये पाणी असेल ते पण उडून जाईल. एकदम खूप कोरड्या व्हायला पाहिजेत असं नाही, पण त्या पाण्याने लोणचं वर्षभर खराब नको व्हायला आणि टिकायला पाहिजे म्हणून ते पाणी काढायचं. लोणचं करण्यासाठी तेल तापवून घ्यायचं असतं, त्यासाठी मी पातेलीमध्ये तेल ओतते आणि ते तापवून घेते. हे मी शेंगदाणा तेल घेतलंय, तुम्ही राईचं तेल सुद्धा घेऊ शकता. तेल तापत ठेवले आहे, ते तेल तापेपर्यंत मी मीठ पण गरम करून घेते. मीठ गरम करायचं कारण त्याच्यामधले पाण्याचा जो अंश असतो तो निघून जाण्यासाठी मीठ जरा गरम करून घ्यायचं 5 ते 10 मिनिट. आता आपलं एका बाजूला तेल गरम होतंय आणि एका बाजूला आपण मीठ गरम करतोय. तेल आता आपलं चांगलं तापलं आहे, त्याला वाफ येईपर्यंत गरम करायचं. आता त्याला वाफा येतात आणि आता गॅस बंद करायचा आणि 2-3 तास तरी त्याला थंड व्हावे लागतात. आता आपलं मीठ पण चांगलं गरम झालेलं आहे, त्याचा पण गॅस बंद केला आहे आणि आता त्यालाही 2-3 तास मी थंड करत ठेवते. कैरीच्या फोडी आपण 3 तास पंख्याखाली वाळत घातल्या होत्या, त्या आता चांगल्या सुकल्या आहेत, म्हणजे बऱ्यापैकी सुकल्या आहेत, त्यातलं पाणी कमी झालंय साफ. आता त्यासाठी लोणच्याच्या मसाल्याची तयारी करूया. लोणच्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे तेल, मीठ, हळद, हिंग, मिरची पावडर, राईची डाळ, मेथीची डाळ आणि ही पण राईची डाळ. ह्यामधलीच मी थोडी सेपरेट काढली आहे कारण ही मी मिक्सरमधनं बारीक करणार आहे आणि मेथीची डाळ पण मिक्सरमधून बारीक करणार आहे. तेल आपण गरम करून खूप वाफ येईपर्यंत गरम केलं आणि ते थंड करून घेतलं आहे आणि मीठ पण गरम करून घेतलेलं आहे त्याच्यातला पाण्याचा अंश जाण्यासाठी. आता ही आपली संपूर्ण तयारी झालेली आहे. आता सर्व हे एकत्र करायचं आहे. त्याच्या आधी मी पहिलं हे मिक्सरमधनं दोन्ही बारीक करून घेते. लोणच्यासाठी ही मिरचीची पावडरच घ्यायची असते, म्हणजे ही स्पेशली ह्याच्यामध्ये काहीच वापरायचं नसतं, धणे जिरं पावडर काही म्हणजे काहीच मिक्स करायचं नसतं, ही फक्त फक्त मिरचीचीच पावडर असते. आता मी ही राईची डाळ मिक्सरमधून बारीक करून घेते. ही राईची डाळ बारीक करण्याचं कारण हे की जेव्हा लोणच्याचा जो मसाला तयार होतो त्याला घट्टपणा येण्यासाठी ही राईची डाळ बारीक करायची आणि बाकी सर्व ही अख्खीच वापरायची. ह्याने तेलामध्ये ही मिक्स होऊन रस चांगला घट्ट होतो. राईची डाळ आणि मेथीची डाळ मी मिक्सरमधनं बारीक करून घेतली आहे. आता आपण सर्व साहित्य एकत्र करून घेऊया एका मोठ्या परातीमध्ये.
राईची डाळ जी मी मिक्सरमधनं बारीक केली आहे ती, अख्खी राई, राईची डाळ, अख्खी राईची डाळ लागेल त्या प्रमाणात लागेल तशी तशी मी घेते. मेथीची डाळ, मेथीचं प्रमाण कमी घ्यायचं कारण नाहीतर कडू होईल म्हणून. मीठ, मीठ कैरीच्या प्रमाणाने घालायचं आणि कैरीला आपण आधी चोळलेलं असतं हळद आणि मीठ, म्हणून थोड्या प्रमाणात कमी घालायचं मीठ. हिंग, मसाला, हळद. आता हे सर्व साहित्य आपण मिक्स करून घेऊया, नंतर त्याच्यामध्ये आपण तेल घालूया. आता आपला हा सर्व मसाला एकत्र करून झाला आहे. आता त्यामध्ये आपण तेल घालूया आणि फेसून घेऊया. हे गरम करून थंड केलेलं तेल आहे, लागेल तसं तसं घालूया त्याच्यामध्ये. तेल घालून घेतल्यानंतर असं खूप वेळ 5 ते 10 मिनटं असं फेसून घ्यायचं, म्हणजे सगळा सगळा मसाला एकजीव होतो. आणि नंतर ह्याच्यामध्ये फोडी ओतून त्या सगळ्या फोडींना चोळायचं. 10 मिनिट असं चांगलं फेसून झालेलं आहे. आता त्यावर आपण फोडी घालूया आणि हा सगळा मसाला त्या फोडींना चोळूया. आता हा चांगला मसाला सर्व फोडींना चांगला चोळून चोळून घ्यायचा आणि नंतर मग ते पाटलीमध्ये चांगल्या बरणीमध्ये भरायचा. काचेच्या बरणीमध्येच भरायचा, कारण हा वर्षभर टिकवायचा असतो. प्लास्टिकच्या बरणीमध्ये भरला तर मग त्याचा वास येतो प्लास्टिकचा त्या लोणच्याला आणि चांगला टिकत पणही नाही. त्यासाठी बरण्या आधी धुवून स्वच्छ उन्हामध्ये किंवा पंख्याखाली स्वच्छ धुवून कोरड्या करून घ्यायच्या. त्याच्यामध्ये पाण्याचा जराही अंश असता कामा नये. आपलं लोणचं आता तयार होत आलं आहे. मी कैरी आणली होती 2 किलो 300 ग्रॅम, त्यामधले बाट वगैरे जाऊन हे आता तयार झालेलं आहे 2 किलोचं लोणचं, म्हणजे 2 किलो कैरीचं लोणचं. आता मसाला सगळीकडे चांगला लागला आहे. आता लोणचं मी हे काचेच्या बरणीमध्ये भरून घेते. ह्या काचेच्या बरण्या मी स्वच्छ धुवून उन्हामध्ये सुकवून घेतल्या. आता त्यामध्ये मी तळामध्ये तेल घालते आणि त्याच्यावरती मी ह्या सर्व लोणच्याच्या फोडी घालते. लोणच्याच्या फोडी थोड्या थोड्या घातल्यानंतर त्या पसरवून दाबून ठेवायच्या, म्हणजे काय त्याच्यामध्ये हवा राहिली नाही पाहिजे, म्हणजे टिकतं चांगलं. सगळीकडून सारखं असं दाबून घ्यायचं.
या बरणीमध्ये मी लोणचं भरून घेतलं आहे. ते इथपर्यंतच भरायची बरणी, कारण त्याच्यावरती आपल्याला तेल घालायचं आहे आणि या फोडींच्या वरती तेल आलं पाहिजे. मी आता लोणचं ह्या सर्व चारी बरण्यांमध्ये भरून घेतलं आहे. ह्या सर्व फोडी दाबून दाबून मी ते भरलेलं आहे, म्हणजे आतमध्ये हवा राहू नये म्हणून. आणि त्याच्यावरती मी थोडीशी जागा शिल्लक ठेवली आहे, कारण वरून तेल घालण्यासाठी. तेल ह्या फोडींच्या वरती आलं पाहिजे, म्हणजे फोडी खराब होत नाही, त्यांना बुरशी येत नाही, काही नाही, म्हणून त्या फोडी आत बुडल्या पाहिजेत तेलाच्या आतमध्ये. आणि असं न हलवता 4 दिवस ठेवायचं आणि 4 दिवसानंतर पुन्हा ते एकदा ढवळायचं, कारण का त्यावेळी 4 दिवसानंतर त्या फोडी नरम होतात आणि पुन्हा ते दाबून तसंच भरायचं, कारण मग त्या फोडी अजून खाली दबल्या जातात आणि मग त्याला हवा अजिबात राहत नाही आतमध्ये शिल्लक. त्यावेळी पण दाबून भरायचं. आणि जर वरती तेल येत नसेल आणि जर तुम्हाला तेल परत घालायचं असेल, वर येत नसेल, तर पुन्हा तेल गरम करून थंड करून त्याच्यावर ओतलं तरी चालतं. आणि फक्त एकदाच हे करायचं, नंतर वर्षभर काही करायचं नाही त्याला. फक्त एकच लक्षात ठेवायचं की त्याच्यामध्ये ओला चमचा अजिबात घालायचा नाही. मोठ्या बरणीत असं तुम्ही एकदम ठेवलेलं असेल तर छोट्या बरणीमध्ये काढून घ्या, कारण सारखं सारखं मोठ्या बरणीमध्ये घालू नका, त्याला हवा लागते आणि मग खराब व्हायचे चान्सेस असतात. म्हणून छोट्या बरणीमध्ये रोजच्या वापरण्यासाठी लहान बरणीमध्ये काढून घ्या. त्याला कधी पावसाची हवा किंवा अशी दमट हवा असं लागू नये म्हणून ते चांगलं पॅक करून ठेवावं. आता मी या सगळ्या बरण्यांमध्ये तेल वरून ओतते की जेणेकरून फोडी त्याच्या खाली असतील, तेलाच्या खाली असतील. आता हे आपलं लोणचं पूर्ण तयार झालेलं आहे. आता मी ह्याला झाकण लावून 4 दिवस असंच ठेवून देणार आहे आणि 4 दिवसानंतर एकदा ढवळून पुन्हा दाबून ठेवून देणार आहे. मग त्याला अजिबात हात नाही लावणार, आणि म्हणजे थोडे दिवसासाठी. आणि हे तयार होण्यासाठी आणि हे सगळं लोणचं मुरण्यासाठी कमीत कमी 1 महिना तरी जातो, म्हणजे त्याच्यामध्ये सगळा मसाला फोडींमध्ये मुरतो आणि मग लोणचं छान लागतं. तुम्ही पण असं लोणचं करून बघा, नक्की करून बघा. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.